हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी छान अशी देवपूजा करून घेतली आणि आजचा जो दिवस आहे तो आहे घटस्थापनेचा दिवस. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला थोडासा लेट येत आहे, कारण मी म्हणजे गाडी घेण्याच्या आदल्या दिवशीच गावावरून आलेली. एक दिवसासाठी गेली होती गावाला. काही कामं असतात किंवा काही गोष्टी अशा असतात की त्या आपण शेअर देखील करत नाही किंवा करू देखील नाहीत अशा पद्धतीच्या. तर गावावरून आल्यामुळं माझा कामाचा बऱ्यापैकी गोंधळ होता, त्यामुळे मी काही पहिले तर गेलीच नव्हती. आणि माझा जो मोबाईल आहे तो अहो घेऊन गेले होते, कारण गाडी माझ्या नावावरती घ्यायची होती. त्यासाठी मोबाईलवरती OTP वगैरे बरंच काही काही येणार होतं आणि त्यामुळे मी काही जो व्हिडिओ आहे तो शूट केलाच नाही. डायरेक्ट आम्ही शोरूमला गेल्यानंतरच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि फक्त सकाळची देवपूजा जी होती ना ती झाल्यानंतर थोडीशी क्लिप घेतली होती. एक दिवस मी गावाला जाऊन आले, त्यामुळे घरामध्ये कामाचा जो गोंधळ आहे तो खूप जास्त होता, त्यामुळे मला देखील घाईच होती. आणि आहोंचं चाललेलं होतं, हार वगैरे आणणं असेल किंवा ज्या काही फॉर्मॅलिटीज असतात त्या सर्व काही त्यांनी केलेल्या होत्या. तर आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत शोरूमला आणि तिथं गाडी वगैरे आमच्या ताब्यात घेतली. ह्या ज्या मैत्रिणी आहेत ना माझ्या, त्या देखील आलेल्या होत्या. आहोंनी त्यांच्या मित्रांना कॉल केला तर मग फॅमिलीसोबत या असं त्यांना सांगितलेलं, तर ते देखील आलेले आहेत. आणि मेन म्हणजे या माझ्या अगोदर होत्या आणि मी शेवटी गेले होते, कारण माझ्याकडे मोबाईल नव्हता. जेव्हा मला कोणी घ्यायला येईल त्याच वेळेस मला म्हणजे शोरूमला जायचं होतं. तर मी माझी घरातली कामं वगैरे सर्व आवरून घेतली आणि त्यानंतर मग मला घ्यायला आले, त्यानंतर मी गेली. तर ही जी आहे ना ती आहे ॲक्टिवा. तर बऱ्याच दिवसापासून घ्यायची होती, परंतु आमचं एक दोन वेळेस ठरलं घेऊया, परंतु पुन्हा कॅन्सल झालं. तर फायनली तो दिवस उजाडला आणि आमच्या घरी आमची गाडी आज आलेली आहे. तर पिल्लूची काही गोष्टींसाठी सोय व्हावी यासाठीच आम्ही गाडी घेतलेली आहे. हा आहे माझ्या मैत्रिणीचा मुलगा, अगदी गोड असा बोलतो देखील खूप छान. तर इथं सर्वजणी पूजा वगैरे करून घेत आहेत गाडीची. आहोंनी सर्व काही गोष्टी अरेंज केलेल्या होत्या, म्हणजे हार असेल किंवा जे काही नाश्त्याचे वगैरे सोय आहे ना ती देखील त्यांनीच केलेली. कारण आदल्या दिवशी मी गावाला गेल्यामुळं कामाचा खूप जास्त गोंधळ होता, घरामध्ये खूप सारा पसारा होता आणि यायला देखील मला लेट झालेलं होतं. त्यामुळे आदल्या दिवशीची भांडे वगैरे तशीच सर्व काही पडलेली होती. तर त्यासाठी मग मी त्यांना बोलली की डायरेक्ट आपण मग बाहेरूनच नाश्ता वगैरे काहीतरी आणूया, म्हणजे त्यांचीच इच्छा होती की बाहेरूनच आणायचं. तर गाडी वगैरे घेतली आणि त्यानंतर आम्ही घरी आलोत आणि आहोंनी नाश्त्यासाठी समोसे मागवलेले होते, पेढे देखील होते. आणि मेन म्हणजे माझ्या लक्षातच नाही की माझ्या मैत्रिणींना उपवास आहे, मी विसरून गेली. आणि म्हणजे मी कामाच्या घाईमध्ये असल्यामुळं मग त्यांच्यासाठी फक्त इथं चहाच ठेवलेला. बप्पू देखील आलेला होता, म्हणजे त्याच्यासोबतच मी आदल्या दिवशी आलेली होती. तर ते गेले, त्यानंतर मग घरातली थोडीफार आवराआवर केली आणि पिल्लूला क्लासला घेऊन जायचं होतं, त्यासाठी मग आम्ही गेलोत. आणि आहोंची इच्छा होती की तू आजच गाडी चालव. तशी मला थोडीफार चालवता येते, परंतु गर्दीच्या ठिकाणी आणखीन माझी प्रॅक्टिस नाही आणि थोडीशी भीती देखील वाटते. त्यासाठी मग इथं आम्ही जिथं पिल्लूचा क्लास आहे तिथंच आहोंनी मला चालवायला लावली आणि तशी बऱ्यापैकी व्यवस्थित चालवता येते.
परंतु प्रॅक्टिसशिवाय कोणतीच गोष्ट म्हणजे शक्य होत नाही. आणि अखंड दिवा देखील मी दरवर्षी लावते आणि याही वर्षी लावलेला आहे, परंतु मला संध्याकाळी लावावा लागला, कारण मला खूप जास्त कामांचा गोंधळ झाल्यामुळं घाई झाली होती. त्यासाठी मग आल्यानंतर पिल्लूला घेऊन इथं दिवा वगैरे लावून घेतला आणि खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस होता, त्यामुळे मग आम्हाला बराच लेट झालं, तिकडंच थांबावं लागलं. आणि नवीन गाडी आणि पहिलाच दिवस खूप जास्त पाऊस, मोठी गाडी असती तर आम्ही लगेचच घरी आलो असतो. तर मग येताना बाहेरूनच जेवण आम्ही पार्सल आणलेलं होतं. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि टेक केअर.